नमस्कार सखींनो, मी अनिता वाडकर, कलाश्री किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आणि आता गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी, आपण जाणार आहोत आता गावी. तर यासाठी बनवले आहेत बेसनाचे लाडू. पहा तरी किती छान कलर आलेला आहे आणि मस्त दिसत आहेत. तर चला आज मी आपल्याला दाखवणार आहे बेसनाचे लाडू कसे बनवायचे ते. चला पाहूया कृती. तर यासाठी मी इथं घेतलेलं आहे तयारच बाजारातलं बेसन आणि साखरेच्या मेजरमेंटसाठी मी पीठ मेजून घेत आहे. तर 6 ग्लास आपलं बेसन झालेलं आहे. याप्रमाणे 5 ग्लास आपण साखर घेणार आहोत. आणि सुरुवातीला काय करायचं आहे तर जे सुखं बेसन आपलं आहे ते फक्त असंच मंद आचेवर 20 मिनटं भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीलाच तूप घातलं तर पीठ फार तूप ओढून घेतं, त्यामुळे ते चांगलं कडक असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं घेतलेलं आहे आपण घरात बनवलेलं तूप आणि बेसनाच्या लाडूला जितकं बेसन असतं तितकं तूप लागतं. आणि आता आपण जवळजवळ अर्धा किलोच्या वर तूप घेतलेलं आहे आणि ते थोडं कडल्यानंतर मी त्याच्यात गरम गरमच बेसन पुन्हा घालत आहे. तर गरम बेसन तुपामध्ये घातल्यानंतर तूप फार लागत नाही. तर आता इथं आपलं पूर्ण बेसन काय झालेलं आहे, तुपामध्ये भिजलेलं आहे. पण ते परतवताना काय आपल्याला खूप जड जातं, त्यामुळे थोडंसं आणखी तूप मी त्याच्यात टाकून घेणार आहे. तर बेसनाचे लाडू बनवताना जे बेसनचं सारण आहे ते आपलं खिरीसारखं थोडं पातळ व्हायला हवं, म्हणजे बेसन आपलं सहसा त्या तुपामध्ये छान शिजायला हवं. तर यानंतर या बघू शकताय तुम्ही अशी पातळ सारण हे आपल्याला व्हायचं आहे आणि ते परतवताना जड जात नाही. आणि जवळजवळ तुपामध्ये सुद्धा ते 20 ते 25 मिनटं आपल्याला मंद आचेवरतीच भाजायचं आहे. फ्लेम एकदम मंद ठेवा, जास्त ठेवली की बेसन जळू शकतं. त्यामुळे आता जवळजवळ माझी 10-15 मिनटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता हे बेसनचं सारण आहे ते चमच्याने पटपट गळायला लागलं किंवा बेसनाला बुडबुडे यायला लागले की आपण ओळखायचं की आपलं बेसन तयार झालेलं आहे. तर बंद करून आपल्याला हे घट्ट होण्यासाठी 6 ते 7 तास तरी जवळजवळ लागतात. तर सकाळी 10-11 वाजता केलेलं सारण आपलं संध्याकाळी 6-7ला येतं. आणि घट्ट सारण झाल्यानंतर आपण इकडे साखर दळून घेतलेली आहे आणि त्याच्यात वेलची पावडर आणि जायफळ घातलेलं आहे. तर आता हे घट्ट झालेलं आपलं बेसन मी पूर्ण चमच्याने काढून घेत आहे आणि ते हाताने फोडून घ्यायचं आहे. यानंतर आपली दळलेली साखर त्याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. तर थोडी थोडी मिक्स करा आणि जास्त कमी लागली तर पुन्हा तुम्ही घालू शकताय किंवा कमी घालू शकताय. आणि बेसनाच्या लाडूला लावायला मी काजूसुद्धा कट करून ठेवलेले आहेत. तर छान दोन्ही हाताने सारण मस्त चोळून घ्यायचं आहे आणि चोळल्यानंतर हे सारण असं होतं. आणि त्यानंतर थोडं थोडंसं हातावरती घेऊन ते चोळायचं आहे. त्यानंतर मऊ तयार होतं ते सारण. आणि यानंतर आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर बेसनाच्या लाडूला सहसा काजू लावले जातात, मनुका लावले तरी चालेल किंवा सारणातच तुम्ही ड्रायफ्रूट्स कोणतेही टाकलात तरी चालेल. तर याप्रमाणे मी आता सर्व लाडू करून घेणार आहे. तर हे लाडू दोन्ही हाताने वळले तरी लगेचच होतात आणि वळताही येतात. तर रव्याच्या लाडूला आपल्या दोन्ही हात लावावे लागतात, तर या लाडूला असं काही नाही, पटपट आपण दोन्ही हाताने याचे गोळे करून घेऊ शकतो. पाहू शकताय किती मस्त असे आपले लाडू तयार होत आहेत. चला तर मी याप्रमाणे सर्व लाडू करून घेते आहे आणि गॅस कट्ट्याकडे थांबून फार वेळ लागतो म्हणून मी हॉलमध्ये आता हे लाडू वळत बसले. तर याप्रमाणे दोन्ही हाताने मस्त असे सगळे माझे लाडू आता तयार करून झालेले आहेत. तर सखीनो, तुम्हीही करून पहा, खाऊन पहा. आवडले असल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.